आमचा मालक लवकर गेला.
हा.
आता आम्ही खुश चाललो, खुश झालो. आता आम्ही लग्नाला चाललो.
कोणाच्या?
माझ्या भावाच्या.
तो भावाचं लग्न आहे?
हा.
अरे तो आधी व्हायला लागत होता, तो भावाचं का बरं?
मला पोर पा मग.
शाळेत जातोय ना?
हा.
हा?
हा.
कितवीला?
सातवीला.
अरे तू उभा आहे का बसेल आहे?
उभा आहे.
मला बसेल वाटला.
नाही, मी उभा आहे, पाहून घ्या.
तुला कुठून पोर पाहायची?
हाईट तेवढी.
हा?
हाईट तेवढी.
मग तुला पोर पाहायची कुठून एवढ्या एवढ्या?
छोट्या पोराला छोटी पोरगी पहा.
छोट्या पोराला छोटी पोरगी.
मार्केटला विकायसाठी पोरं.
आज नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 17 मे 2025 सायंकाळचे 6 वाजले आणि आपण पुन्हा एकदा नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सायंकाळच्या मार्केटचे अपडेट घेण्यासाठी. हा हसरा चेहरा आहे का बरं माहिती आहे का? का मागच्या 15 दिवसात दररोज हायेस्ट फ्लावर विकत आहे. मालही चांगला आहे त्यांचा, नाही असं नाही. आणि गॉगलही राहते, गॉगलचाही थोडा फरक पडत असेल, पण बाजार रोज टाईट आहे. काल काय विकली ती?
काल 370 का? 370, आज 401.
हा, त्याच्यात थोडंफार कमी होतात 10-20 रुपये, तो भाग अलग आहे, पण सर्वांपेक्षा हायेस्ट लागते मला. कोणती व्हरायटी हो?
हॅपी.
हॅपीनं त्यांना हॅपी ठेवलंय त्यांना. हा, आणि पुढच्या वर्षी बऱ्याच लागवडी हॅपीच्या होणार आहे, कारण हॅपीला वजन चांगलं आहे, मालही चांगलं आहे. मोहन शेठची स्वतःची होती, माझी होती, माझी काय शॅम्पलच होती 2-4 हजार गाडी. तुमची किती होती?
आमचे 11,000.
ओके, तर हा असा हसरा चेहरा आहे. माल चांगला असला, चांगला विकला का शेतकरी खुश राहतोय. आणि इकडे शुक्ला महाराज हे दररोज हायेस्ट माल घेतात आणि तर जय श्रीराम.
इकडे इकडे इकडे.
तर अशी आहे परिस्थिती, फ्लावरची टाईटच आहे. टमाटे आज 350 पर्यंत आहे, 400 रुपये घेऊन 300 रुपये तिकडे बी ही पद्धत चालू झाली आता की 400 घ्यायचा आणि 350 325 लावायचा.
लावायचा.
अशा RTOला आज परिस्थिती होती. बरं, बाकीच्या घेऊ मार्केटचा आढावा. काकडी डाऊन आहे वाटतं आणि कोबी पुन्हा डाऊन झाली. विशेष म्हणजे तिकडे जाऊन सडल्या वाटतं कोब्या, त्यामुळे लोकांच्या हिंमत संपली.
ये दाखवा ना.
तर शुक्ला महाराज हे कट्टर मोदी भक्त आहे, त्याबद्दल काही वाद नाही. आणि या आजच्या युद्धाच्या काळात प्रत्येकाने मोदी मागे उभं राहिलं पाहिजे 100%. तेव्हा हसले तर ठीक आहे. बाकीच्या मार्केटचा आढावा. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जे मित्र नाही, फ्लावर काढताना सकाळी लवकर काढू नका, ओल्यामध्ये सुकू द्या. इकडे 4:30ला या, लिवला होईल, पण लवकर काढून आणि एकलाच येऊन बसा आणि वल्ले माल आणू नका. धन्यवाद. शकून.
हो सुनील शेठ, नमस्कार.
नमस्कार. काय भाव शिक?
डोबळीला काही सुधारलं की नाही आमच्या?
का आला?
डोबळीला.
डुबली आहे 350.
15 15.
15 रुपये.
मग 20 ओपली, आता 15.
का बरं?
हे चोळली नाही माणसांनी.
असं असं.
सोनम द्यायची.
ओके, का हो?
काय म्हणता?
लय वाढून दिली.
काय करते, पावसाने फार वेळच नाही दिला हो.
काढायला.
हा ना.
बरे, गावठी लय फास्ट वाढून जात.
हा ना.
काय भाव चालले?
15 10.
फार बी आणलं तुम्ही तिला.
काय करते आता म्हणलो.
चला, सुट्टी नव्हती काय कामावर?
नाही ना.
शेपू आणली काय? काय भाव दिली? बरं बरं बरं, चला. मिरची
ही 400 रुपये लावली.
कोणती होई?
तलवार.
तलवारच आहे का? तलवारला जास्त मागणी, पण तुमच्या तलवार लय बोट ठेवले हो. का बरं फवारल्या नाही का?
पावसामुळे ना, आता काय करायचं?
नाही, पण बोटल्या लय वाकडे तिकडे झाले. हे पोरं का आणली एवढी?
आलो आलो, आता मिरची घेऊन काय करायचं?
विकली का नाही?
मग नाही, बाकी अजून.
दोनच बाकी आहे ना? बरं बरं, कुठले?
हा?
कुठला आहे?
माळेगाव.
बरं, तो कांदा पात.
कांदा पात 10 रुपये.
फक्त?
फक्त 10. खराब झाली ना, त्याच्यावर टाका आला ना.
हा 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 हा.
एवढ्या जाळ्या खाली केल्या, आताच चालू आहे, 10 मिनिटं झाली. भरती बघा कशी.
भरती चांगली आहे, माल अथर्व आहे ना, कडक माल आहे ना.
गिऱ्हाईक दाल अर्धाच मागवतोय.
कुठं?
बाजारात आणि कुठं?
आणि आम्ही तुमच्याकडून घेतो, तुम्ही 10 अर्धा देता.
मग.
नाही हो, दहाला अर्धा कुठत नाही. काय दोडका माल? 450 रुपये मागते असं. ओके ओके ओके, चालेल. कुठले?
गोटे गोटे.
काय नाही काय नाही, बरोबर टायमिंग आलोय. खाद आणली काय? काय भाव मागले ते?
परिस्थिती नेमकी वाईट आहे हो.
खरं तुमचे कधी चांगले. दुधी काय दुधी लईन त्याची.
दुधी म्हणजे 50 100 पण कुणी घेऊन राहिले नाही.
बदलाय तो.
बदला थोडीशी, हा पण एवढा सरळ आहे, मस्त आहे की.
बदला सरळ आणि वाकड्याला नाही म्हणती.
ते थोडे पुढे.
हा, ते व्हायरस आलाय त्याच्या.
तरी पण 100 पण घ्यायला पाहिजे ना.
भाव चालेल बीट 150.
अवघड काम आहे बेटा.
का बरं?
मग काय?
हा ना हा ना हा ना. त्या पाला का बरं सुकावला? एवढा पाऊस झालाय पण.
पार जाम करून टाकलं.
हा का? असं.
या घ्या ना व्हिडिओ याच्यावर. बोल ना काहीतरी.
हो, झालंय हे.
आताच आणले ताजं पुढे आले, आताच आणले, एक दिली 300 ना, आणि आता ही
हे गेलं नाही ना?
पहिला पुढे आपण बेळा बेळातला.
हा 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 हा. तांबाटी आज बरं आहे ना?
3.5
हा, ठेवलाय 3च्या आताची. बरं आहे, चला. तांबाटी जास्त आल्या ना, दोन तीन गाड्या आल्या. काय भाव दिले हो गिलके मग?
500 रुपये, 450.
500? अरे वा. Okay okay okay. Shimla काय भाव चालली हो? काय बरं बदलाय असं? माऊली, काय भाव शेवगा? 5 किलो. हो हिरो, काय भाव दुधी?
250 रुपये.
ओके. पावसानं नुकसान झालं असं नाही दुधीचं लय?
नुकसान झालं.
ओके, चालेल हो वांगा.
वांग चालू आहे 300, 350.
हां.
हे काही कोणी मागे ना.
250 रुपये लावा द्या. मला बोनी करायची. 250 रुपये लावा ना.
किती हो शिमला?
ते काय खरं आहे?
एक नंबर.
300 रुपये सांग. एक नंबर दिलाय 350.
ओके.
बाकी काय म्हणते, पावसानं फार वाटोळं घातलं.
वाले शेतकरी <clears throat> काय भाव दिला दुधीला? बरं आहे ना? सगळी दुधीच होती.
नाही नाही, बाकी होतं ना, तांबट्या होत्या काही.
तांबटी बरं होता आज 300 प्लस ना?
300 प्लस.
ओके. त्याला कोबीवाले पाहा ना काय भाव आहे आज तेजीत. काय भाव ऐकलं माऊली कोबी? किती? काल 100 होती ना, आज 50 कशी काय? हा का? ही पण ना हो, काय भाव दिली? जायचं कोबी तर चांगलं होतं ना. काय काय जागेवर डाऊन झाले? 7 रुपयावर गेली होती कोबी. अच्छा, लोकांनी काय केली का मग? 2-3 दिवस बरं होतं. काय काकडीची बाजार?
पाण्या पावसानं काकडीचे बाजार खाली केले.
नाही ना, मग 400 म्हणलं चांगली आहे ना, 400च होय.
तेवढ्यानं नाही ना मागते ना, 300 रुपयाला मागू राहिले ना.
हा सर.
पावसानं आम्हाला निसर्ग सुद्धा कोपला आमच्या.
नवीन आहे, हिरवी गार आहे ना.
निसर्ग सगळीकडेच आपला, आता काय करायचं नाही. हा ऋषा 15 22 असं काय भाव काढले?
240, 230.
बरं आहे बा. याला ना पाऊस नाही सहन होत, त्याच्या ह्याचा नेमका पाऊस झाला.
नाही, पावसाचं काही इन्फेक्शन नाही.
नाही झालं ना? टिपका टुपका नाही काय?
अजिबात नाही.
अरे वा.
अजिबात नाही.
फवारली असेल दोन्ही आज.
फवारणी मग कालही मारलं ना. 0 52 बोरॉन मारलं काल.
ओके ओके, ठीक आहे. इंदोरेकर ना? हो, काय भाव विकला वाल?
600, 600.
600 दिलाय. चवळी?
हो, याची काढा ना त्या.
चवळी काय भाव दिली?
आंब्याची काय कैरीची शूटिंग काढायची.
आम्ही काही रे नाही, डायरेक्ट आंबा येतो. काय भाव चाललाय का? विकला का पण हजार मग? हा का या आहे कलमी आंबा आहे का? तो कच्चे काहीच चिकायला लागतो.
कच्चा मोबाईल कच्चा.
कच्च्याला मागणी राहते त्याला. काकडी डाऊन झाली. ओके, तो एक तो
1000 रुपये, 1000, 1005, 1005, एक वार, दोन वार, 1010, 15, 40, 50, 11, 1150, 1105, 10, 1150, 11.5, 1200, 1200 रुपया, 1205, 1205, 10, 40, 1240, 1250, 1255, 1260, 1260, 65, 1270, 1275, 1275, राहिलेला 1000, 1000 रुपये, 1005, 1005, एक वार, दोन वार, 10.
डाऊन झाले भाज्या? डाऊन झाले.
मुंबईला भरू शकतो 100.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कैलास भाऊ, थांबा, तुम्हाला फोन करतो.
शामराव, काय परिस्थिती आहे भाज्यांची?
आज डाऊन झाले बरं का, कोथमिरी डाऊन झाले.
हां हां हां
आणि ह्या कोथमिरी काल 3-3.5 होता, आज डायरेक्ट 2000 आले.
डाऊन झालं?
हो.
काय नाही वल्ल्यामुळे का काय हो?
2000 रुपये हो.
कत्री नाही.
वल्ले नाही, मालच तर बाहेर विकू राहिले.
हां असं असं.
वल्ल्याचं काय नाही, आज कोरडा माल आहे. आज अख्खे माल कोरडे.
हां.
चायना तर 300 रुपये गेले या चायना.
म्हणजे आपल्या का माल कमी आहे, पण मग समोर विकत नाही.
हा, समोर विकत नाही.
असं असं असं. आता
आपली गेली बरी, 2000 रुपये गेली.
बाकीच्या?
बाकीच्या आता या काय ती
एक तर 300च गेलं एक लॉट.
300, 500, 1500 अशा चालू आहे.
हा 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 तुमची कत्रीमुळे चांगली गेली का?
हा, कत्री म्हणून गेली 2000 2200.
अच्छा, ओके, ठीक आहे, चला धन्यवाद शामभाऊ.
Okay okay.
हो. व्यापारी जोरात आहे हो. परत चालली काय?
कॅन्सल केली.
का बरं?
नाही बाबा, ओळखलंच नाही रे.
काय भाव जाईल का?
काय माहिती.
हा?
काय भाव गेली? 800 रुपये.
800 गेली होती असं. छाननी आहे.
सरकारला ना काहीतरी वाढवून द्या ना. खबुकड खाऊ आहे का?
हे कोणाचं? हो, चुकीचं बोल. छाननी, छाननीला भाव कमी आहे का?
अहो, हे पा किती गेली? 300 रुपये गेली.
पण तिच्यात आणि तिच्यात बदल येणार.
एवढ्या लांबून आली ती भाजी.
एक नंबर माल आहे ना.
पाण्या पावसा दिवस आहे, कष्ट करा लोकांना लागायचे.
हा, मग मी तेच म्हणतो ना, माल सोनं आहे ना तो. 300 वाला मालच पिवळा येतं.
अहो, समोरच्या अर्ध्यामध्ये हात माल 23 रुपये जाईल.
असं असं असं. शिवा, काय रे, काय आणलंय? कांदा पात काय भाव गेली? 1600च गेली असं. आणि ती काय भाव गेली? का कमीच गेले?
8-10 दिवसापूर्वी जोरात काम.
4000 रुपये होती ना. ओके, थोडं थांबायला लागत होतं या पावसाचा रौंदळीचं. कांदा मोठा व्हायला लागला असं. ओके,
वाढले असते त्याचे काम आहे. डायरेक्ट 2000 रुपये गाजर.
काय भाव गेला आज?
द्या ना.
बरं आहे ना?
हे कोणाचे?
1205. रोहित कटारे, कटारेच ना?
कटारे कटारे.
आज बीट नाही काय कंपनी?
बीट येतो ना गाडी खाली.
ओके,
950, 950, 950.
बरं आहे, बरं आहे. शेतकरी दिसला पाहिजे ना.
12, 13, 13.5, 14, 14 5, 14.5, 55, 1500, 1550, 55, 1600 रुपया, 5 10 50, 17, 17.5, 1800 रुपया, 5 10 1900, 5 रुपये, 2000 रुपये, 2000, 2000 रुपये, 2000 जेडी.
ये फाड रे साडे 15, 16, 17, 2000,
25, 25.5, 26, 26.5, 55, 27, 27.5, 28, विकी 3500 रुपये, 3500 रुपये, 3500, 3505, 36, 5, 5, 6, 5, 8, 5, 5, 4000, 5, 5,
35, 36, 7, 8, 4000, 9.
19.
काय ना रे?
कुठली हो मिरची?
जोरणपाडा.
जोरणपाडा गवळी.
तू बते हिडो वाटव.
कोणती पापडी, चायना का साधी?
चायना.
चायना आहे का? ओके, कुठले?
मीडियावाले का?
हो, कुठले?
देवळी कराड, कळवण तालुका.
कळवण तालुका. बाकी साध्या पापड्या काय गेल्या? ही चायनाच आहे का?
चायना आहे, जास्त चायनाच आहे.
जास्त चायना. <coughs> ओके, कळवणला बरा भाजीपाला राहतो. पावसान काय नुकसान
नुकसान भरपूर झाले.
झाली का?
हा.
त्याच्यामुळे तो तेजी आली ना.
कांदा पाणी.
कांदे काढायचे बाकी तिकडे अजून?
हा ना.
बापरे. ओके. इकडे साध्या पापड्या नाही बघ. चालले माऊली शेंगा. काय भाव गेली हो?
3400.
व्हाईट आहे का? लाल काय भाव गेल्या? लालच आहे का?